नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि बघा मी इकडे ना कटिंग ब्ला कटोरी ब्लाऊजचं कटिंग करते आणि डायरेक्ट आपल्याला अस्तरवरती कटोरी काढायची, फार्मा वगैरे नाही वापर वापरते मी. डायरेक्ट कटिंग कर म्हणजे कटोरी काढणारे कपड्यामधूनच, ते तुम्ही नक्की बघा व्यवस्थित. बघा आपण मीटरचं अस्तर घेतलंय ना, तर बघा मी ना पाट काढून घेते, मागचा भाग राहतो ना पाठीचा तो काढून घेते. तर मी इथं लंबाई घेते चौदा आहे, तर मी इथं पंधरा घेते. हे बघा इथून तर इथून पंधरा घेतली. आणि आता शोल्डर मापून घेते, शोल्डर घेते मी साडेपाच. हे बघा साडेपाच घेतलं बरं का शोल्डर, नेम नेम व्यवस्थित बघा तुम्ही. डायरेक्ट मी ना कटोरी याच्यावरूनच काढणार आहे अस्तरवरतीच. आणि इकडे मी मुंडा घेते सहा, हे बघा मुंडा सहा घेतला. आणि मागचा भाग आहे बरं का हा पाठीचा, पहिले पाट काढून घेऊ म्हणजे जेणेकरून आपण कटोरी पण व्यवस्थित त्याच्यावरनं काढू. आणि बघा एक घडी आली आहे नऊची आणि दोन इंच जास्तीचं, छत्तीस साईजचं ब्लाऊज कटिंग आहे. बघा नऊ घेतलं इथं. आणि इकडे मी कमरेची फिटिंग घेते साडेआठ आणि दीड इंच जास्तीचा कपडा घेते, बघू शकता. खूप छान आणि मस्त सुंदर असं ब्लाऊज कटिंग, मागचा भाग कटिंग करून दाखवते मी तुम्हाला. आणि हा पाठीचा टक्स आहे, पाच इंच अंतरावरती घेते आणि साडेचार इंच लांबीला घेते. आणि हा मागचा गळा आहे ना, इथून दोन घेते, गोल गळा घ्यायचा आहे. आणि लांबीला हा गळा घेते मी अकरा घेते, अकराची लांबी घेतलेली. आणि इथून आहे ना अडीच घेते, खालून थोडा डीप पाहिजे त्यांना. आणि इथून दोन घेतलाय वरून. बघा खूप छान आणि सुंदर असा मस्त गोल गळा झालेला आहे, बघू शकता. अकरा घेतलाय बरं का इथून. आता हे आपण एवढं कटिंग करून घेऊ. बघा परत एकदम डायरेक्ट मी तुम्हाला कटोरी काढून दाखवते ना, म्हणून फार्मा वगैरे इथं कुठेच वापरलेला वापरणार नाही मी. कटोरीचा मी वापरते की नाही, तर आज ते डायरेक्ट तुम्हाला कटिंग करून दाखवणार आहे. हे बघा पाठीचा भाग निघाला आहे व्यवस्थित. तुम्ही छत्तीस साईजचं ब्लाऊज आहे बरं का. आणि बघा आता हे अस्तर आहे ना, याच्यावरतीच आपण असं थोडंसं उलटवून घेते, जेणेकरून हे ना हा गळा पण कट करून घेते पहिले, थांबा ते पण तुम्हाला मी पूर्ण व्यवस्थित दाखवायचा प्रयत्न करते. हा मागचा भाग आहे बरं का, आठवणीने तुम्ही. हा बघा मागचा भाग झालाय.
आता बघा हा पाठीचा भाग मी व्यवस्थित तुम्हाला पूर्ण छान असं रीतीने काढून दाखवला आहे. आणि आपलं जे एक्स्ट्रा अस्तर आहे ना तिथं व्यवस्थित ठेवायचं आहे, जेणेकरून आहे ना पुढचा भाग आपला कटोरी डायरेक्ट मी काढीन. आणि बघा हा ठेवला आहे ना, आता त्याच्यावरनं आपण डायरेक्ट असं चॉक मारून घेऊ, म्हणजे जेणेकरून आहे ना छान असं मस्त ड्रॉइंग होईल. पुढचा भाग काढायचा आहे ना आपल्याला कटोरीचा, त्याच्यामुळे. आणि इथं आहे ना मला दीड इंच वाढवायचं आहे. ही जी पुढची भा बाजू आहे ना तर इकडनं पण दीड इंच वाढवते आणि इकडनं पण बघा अशी दीड इंच मी वाढवून घेतलेली, जास्त घेतलं आहे म्हणजे याच्यापेक्षा जास्त घेतलं आहे. आपल्याला कटोरी काढायची आहे ना त्याच्यामुळे थोडंसं आता हे साईडला ठेवू आपण, याचं आता काम संपलं आहे. आणि आता इथं आहे ना थोडंसं आपल्याला फ्रंट पार्टमध्ये ना आपण थोडं जास्त घेतो, कमी घेतो की नाही, तर त्याच्यासाठी हे एवढं काढायचं आहे. आणि बघा ते झाल्यावर आता वरून आहे ना पुढचा गडा हा रुंदीला आहे ना अडीच घेतला आहे मी आणि लांबीला सहा घेते. हे बघ रुंदीला इथं पण तेवढाच आहे, इथं सहा घेतला आहे रुंदीला बरं का, बघू शकता तुम्ही. आणि हे जी मा आपली योगपट्टी आहे ना ती आपल्याला इथं तीन काढायची आहे आणि इकडनं पण तीन घ्यायची. हे बघा तीन घेतलं बरं का, डायरेक्ट मी कटोरी का काढते, बघू शकता. आणि इथं आहे ना एक इंच आपल्याला वाढून घे जास्त कपडा घ्यायचा, एक इंच बघू शकता तुम्ही. आणि ना ही जी सिद्धी लाईन आहे ना मी डायरेक्ट करते बरं का, माझ्याकडे काही हे बघा असं व्यवस्थित वाढून घ्यायचं आहे. आणि हा जो आपला भा घडी आली ना छत्तीस म्हणजे एक घडी नऊची आलेली, तर छत्तीसचे सहा भाग करायचे, तर एक घडी येते आपली, एक भाग येतो सहाचा, सहा भाग केले ना तर सहावा भाग येतो. बघा इकडे छत्तीसची घडी आली ना, छ छत्तीसचे सहा भाग करायचे, तर एक भाग येतो सहाचा, तर इथं सहा घ्यायचं आहे आणि सहामधून परत मला अर्धा इंच वजा करायचं आहे, तर मी इथं साडेपाच घेते, बघू शकता तुम्ही. हे बघा साडेपाच घेतलं बरं का. आणि इथून आहे ना आपल्याला पाच साडेपाच एवढ्या याच्यावरती इथून मेजर टेप आपण ठेवला ना तर इथं साडेपाच नाही तर पाच पण घेऊ शकतो बरं का. असं मी इथं साडेपाच घेतलेलं आहे, बघू शकता, इथं टिक केलेली. आणि इथून हा जो आपलं फ्रंट पार्टला वे ते केलं आहे ना मी ड्रॉ, इथून अडीच घ्यायचं आहे. हे बघा अडीच.
आता हे दोन पॉईंट आपले निघाले नाही, हा एक पॉईंट, याला आपल्याला व्यवस्थित असं कटोरीचा शेप द्यायचा आहे, बघू शकता. आणि याच्यावरनं आपल्याला कटोरी कट करायची, ते तुम्हाला पूर्ण व्यवस्थित दाखवायचा प्रयत्न करते मी, बघू शकता खूप छान आणि सोप्या पद्धतीने. बघा आता कट करून घेऊ. तर मी तुम्हाला डायरेक्ट अस्तरवरतीच कटोरी काढून दाखवते बरं का. मला जेवढं येतं ना तेवढं तुमच्याशी शेअर करते, असं काही नाही की हे बघा. आता शोल्डर कट करून घेते आणि हे ना आर्मोल्ड हे पण कट करून घेते आता. आणि हे बघा योगपट्टी ना ही पण निघून जाईल, म्हणजे बघा योगपट्टी निघाली, छान असं मस्त सेप झालेला आहे. आणि इथं गोल राऊंडमध्ये ना छान असं मस्त पुढचा गळा कट करून घ्यायचा आहे. आणि आता ही कटोरी आपले मेन कटोरी काढून घेऊ आपण. हे बघा हे आता हे निघालं आणि याच्यावरनं आपल्याला मेन कटोरी काढायची. बघा ही कटोरी निघाली आता, म्हणजे अजून आपल्याला मेन कटोरी याच्यावरनं काढायची आहे. बघा ही साईडला लावतो ते आणि ही पट्टी आता हे दोन मिनिटासाठी साईडला ठेवू आपण. आणि कटोरी बघा इथं असं तिरकस राहतो ना तिथं पकडाय घ्यायचंय. थांबा दोन मिनिटं मी तुम्हाला परत दाखवते. इथं आहे ना थोडंसं आहे ना आपल्याला कटिंग करायची क्रॉसमध्ये बरं का, जेणेकरून आहे ना कटोरी छान होते. मग आठवणीने एवढं कटिंग करा तुम्ही. हे बघा आता कपड्यावरती आपल्याला डायरेक्ट ठेवायची. तर बघा असंच व्यवस्थित आहे ना चॉक मारून घ्यायची, इकडे तिकडे सरकूनही द्यायची, कारण माप आपलं छोटं मोठं होऊ शकतं त्याच्यामुळे. बघा आता पूर्ण परफेक्ट कटोरी मी काढून घेतलेली आहे. आणि इकडे ना दीड इंच वाढवायचं आहे, हे बघा इकडे दीड इंच आणि इकडे पण दीड इंच वाढवायचं आहे, हे बघा. आणि इकडे ना थोडंसं दोन शिलाईसाठी आपण जेवढा कपडा घेतो ना तेवढा घ्यायचा आहे. इथं इथं थोडासा कपडा आहे ना मला जॉईंट द्यावा लागेल बरं का, मी ते स्टिचिंग करताना करीन. आणि इथं बी थोडासा कपडा जास्त वरून पकडायचा आहे. आणि आता याचा बरोबर मध्ये काढून घ्यायचा आहे बरं का, जे मधोमध जे अंतर येते ना ते काढून घ्यायचं आहे. तर इथं साडेआठ आलेलं आहे, तर मी इकडे सव्वा चार काढते बघा. आणि इथून पण दीड इंच डायरेक्ट काढायचं आहे, सीधी लाईन द्यायची. बघा आता याला व्यवस्थित जोडून द्यायचं, याला पण याला पण. बघा अशी खूप छान अशी मस्त कटोरी निघाली, बघू शकता. मी तुम्हाला कट करून दाखवते. डायरेक्ट मी अस्तरवरती कटोरी काढून दाखवते बरं का तुम्हाला. हे शिलाईसाठी आपण थोडं जास्त घेतलंय बरं का इथं.
आणि छान असा मस्त पुढचा गळा हा राऊंडमध्ये येतो. इथं थोडंसं मी जॉईंट देईन, कपडा कमी राहतो त्याच्यामुळे ॲडजस्ट करावं लागतं, तेवढं समजून घ्या तुम्ही. बघा खूप छान आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला मस्त अशी कटोरी कट करून दाखवली. हे बघा आता मेन कटोरी आपली निघाली आहे. खूप छान आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आहे ना पूर्ण व्हिडिओ दाख कटोरी काढून दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. आणि बघा आता आपल्याला कटोरी आता कटोरीचा पप कसा आहे, केवढं माप घ्यायचं ते तुम्हाला मी दाखवते. बघा मी इथं दीड घेतलंय बरं का, हा जो टक्स आहे ना दीड घेतला आहे, बघू शकता इथं लिहून देते. आणि ही लांबी आहे ना टक्सची ही अडीच घेतली, बघू शकता अडीच घेतली बरं का. आता मी तुम्हाला आहे ना तर पिन लावून कटोरी कशी झाली आपली ते तुम्हाला दाखवते. क्रॉसमध्येच पिन लावते. बघा खूप छान आणि मस्त अशी कटोरी बघा रेडी झालेली आहे. आणि बघा त्याच्या साईडला हे बघा एवढंसं बी कमी नाही जास्त नाही होते, बघू शकता इथून तर इथपर्यंत असं व्यवस्थित आलेलं आहे. आणि बघा ही योगपट्टी खूप छान आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला कटोरी ब्लाऊज पूर्ण फार्मा वगैरे कुठे न वापरता डायरेक्ट अस्तरवरती कटोरी काढून दाखवलेली बघू शकता या मापावरनं. हे पण मी डायरेक्ट अस्तरमध्येच कटिंग केलेलं आहे. मला जेवढं समजवता येतं ना तेवढं समजवते बरं का, कारण मी पण एक कसं म जास्त करून मला असं डायरेक्ट कटिंग करायची सवय आहे त्याच्यामुळे. आणि तुम्हाला आहे ना खूप जणांचे कमेंट होत्या की ताई डायरेक्ट तुम्ही कटोरी अस्तरवरती काढून दाखवा, त्याच्यासाठी तुमच्यासाठी मी प्रयत्न केलेला आहे. आणि आता बघा स्लीव काढायची आपल्याला, तर एवढं तुम्हाला नक्की समजलं असेल ना तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसं वाटला माझा हा आजचा व्हिडिओ. तर चला स्लीव आपण काढून घेऊ आता. तर बघा स्लीव घेते मी, लॉंग स्लीव आहे. तर इथं मी साडे दहा आहे ना तर साडे अकरा घेते बरं का, इकडनं साडे अकरा घेतली लांबीला, हे बघा तुम्ही. आणि इकडे साडेतीन वरती टिक केलेली खूप छान असं, हे बघा साडेतीन वरती टिक केली. मच्छी कट द्यायचा आहे आपल्याला छान असं बघा. आणि दंडघेरची फिटिंग आहे ना साडेपाच आहे, दीड इंच जास्तीचा कपडा. आणि खाकीचा जी फिटिंग आहे ना ते पण मी तुम्हाला मोजून दाखवते, साडेसात आलेली आहे. तर बघा इथं साडेसात घेतलंय मी. खाकीची फिटिंग दीड इंच इथं जास्तीचा आणि इकडे पण दीड इंच जास्तीचा. आणि बघा साडेपाच फिटिंग. बघा खूप छान आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला स्लीवसुद्धा कटिंग करून दाखवते, बघू शकता.
आणि नक्की तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. आणि बघा खूप छान मस्त कटोरी तर किती छान निघाली ना, बघू शकता. मी तर ना असं डेली मला कटोरी याला आहे ना अस्तर खूप जास्त लागतं, त्याच्यामुळे मी ना डायरेक्ट कटिंग नाही करत. म्हणजे फार्मा कटोरीच याचा आणि याचा फार्मा काढून ठेवलेला आहे. आणि बाकी सर्व ब्लाऊज तर तुमच्याशी जेवढं मला येतं तेवढं तुमच्याशी शेअर करतेच, डायरेक्ट कटिंग करायचा. आणि बघा कुठे पण मी फार्मा वगैरे नाही वापरलेला आहे आज, बघू शकता डायरेक्ट कटोरी ब्लाऊज कटिंग केलेलं आहे. याला अस्तर जास्त लागतं त्याच्यामुळे मी असं करत नाही, परत एकदा तुम्हाला सांगते. पण मला खूप साऱ्या ताईंच्या कमेंट होत्या की ताई डायरेक्ट कटोरी कशी काढता ते सांगा. तर चला नक्की मला सांगा तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला असेल. चला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, बाय.